हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. aathvanitla kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज हा नवमी म्हाळवसातली आणि ज्या घरातली सुवासीन स्त्री वगैरे मयत झालेली असतात तिची आठवण म्हणून आज नवमी दिवशी तिची पूजा केली जाता आणि तिच्या रूपात एखादी सुवासीन बोलून आपल्या पाहुण्यातली तिका पूजली जाता. म्हाळ असता प्रत्येक घरात, प्रत्येक म्हणजे काही ज्यांची नवमी असतात त्या ठिकाणी प्रत्येकाची तिथी वेगवेगळी असता. तर मामाकडे नवमी केली जाता आणि दरवर्षी आपण ते व्हिडिओ देखील करता. नितीन काय पाऊस इलो म्हणून थांबलाय, झाली आंघोळ. तर नितीनाच्या औषीन हाक मारल्यान. नितीननी मी जेवण कर राहतोय, तर नितीन जावचो अजून हा, म्हणजे तिची अंघोळ होऊची आहे, तोपर्यंत पाऊस नाही गेलो तर नितीनाची वाट बघत मी थांबान. पाऊस सकाळपासून असो लागता की संततधार चालूच आहे, त्यात करून नऊ वाजेपर्यंत लाईट नव्हती. गावात ह्यो आणखी एक प्रॉब्लेम असता आणि असं जेवण वगैरे करूचा असला की लाईट नसली तर पाटे वरवंटे सगळ्यांनी कुठे एक लावून जवळजवळ ठेवल्यानी, त्यामुळे मिक्सरशिवाय पर्याय नाही. एवढा वाटा वाटूक आता बायका पूर्वी वाटायची, आता डोक्यात आटयो पाडतात. तर चला आपण जेवण कर म्हणून जाता आज. इकडे आपण काल रताळी लावूसाठी म्हणून खणलेला, पण ता पूर्णपणे ओला भिजान सगळा थंड झाला. मी गर माती गरम होऊसाठी खणून ठेवलेलं आहे. बघूया आता आपण ती माती गरम झाली की त्याच्यात मुळे टाकूया. इकडे नानू ढोरांची सोय करता. गाडी आपली इकडे भिजता पावसात आणि पावसाचं वातावरण या सकाळपासून असाच चालू हा, तर अजून पण तसाच हा. आणि पावसाची शक्यता म्हणून अजून देखील सांगितले नाही. मग बहुतेक माका वाटतं पाऊस काय कमी होणारच नाही आज. माका बसान तर खूप वेळ झालो हा, नितीन काय येत नाही आणि पाऊस पण जात नाही, त्यामुळे मी अडकान पडल्यासारखं झालंय. तर मित्रांनो, म्हाळ म्हणजे काय असता, कोकणात चतुर्थी झाली की लगेच म्हाळवच चालू होतात पितृपंधरवडो. आणि ज्या ज्या तिथीत आपल्या घरातला माणूस किंवा वडील किंवा का आजोबा हे मयत झाले असतील तर त्यांना तिथीक मिळवला जातं आणि एक तीथ ठरवली जाते आणि त्या तिथीक आपण त्यांचा आठवण करून पूजा करतो. खूप जणांका लोकांका ही अंधश्रद्धा वाटत असतात, जे हिंदू धर्माच्या बाहेर आहेत त्यांका अंधश्रद्धाच वाटतं, त्यांचो काही विषयच नाही. पण आपले पण काही जण सुशिक्षित जे स्वतःक समजतात त्यांका पण ही अंधश्रद्धा वाटतात. आणि माझा तर प्रामाणिक मत हा, अंधश्रद्धेतनं जरी तुमका आनंद भेटत असलो तर ती अंधश्रद्धा चांगली आहे, ज्याच्यातनं कोणाचं नुकसान होत नसतात. आणि अंधश्रद्धा असतात तर ती अंधश्रद्धा देखील चांगली असा मानणारो मी माणूस आहे. तर चला ठीक आहे, अंधश्रद्धा असं नाही तर काय असं नाही, आपली श्रद्धा ना मग ठीक आहे. कारण या निमित्तानं तरी आपली मयत झालेली घरातली जी माणसं असतात त्यांच्या नावानं आपण एखाद्या माणसाक बसवतो आणि त्यांच्या रूपात आपण त्याका बघतो आणि त्यांच्या पायाक हात लावून पाया पडताना आपल्या असो भास होता की आपण जणू काय आपल्या मयत माणसाच्या, म्हणजे आता जेव्हा मी पाया पडान माझ्या वडिलांच्या, निदान वडिलांका त्या दिवसात एका भेटल्याचा समाधान मिळत. चला जाऊ दे, आपण तर श्रद्धेन पाया पडणार आहोत ना, मग झाला. ज्याचा त्याचा त्याच्याकडे आपण आपली संस्कृती परंपरा तो जपाकच होत. एखादी गोष्ट तुमका खटकत असतात, जी चुकीची वाटत असतात, एखाद्या ठिकाणी बळी देणे वगैरे काही ठिकाणी चुकीचा देखील हा, पण त्या त्या वेळेच्या काळानुसार त्या बरोबर हा. पूर्वीच्या वेळी चिकन मटणाची दुकानं देखील नव्हती. निदान ह्या बळी देण्याच्या प्रथेप्रमाण ठराविक दिवशी लोकांका चिकन असतात, मटण असतात, ह्या भेटत होता. आत्ताच्या हिशोबात मटनची पै किंमत वाढली आहे, त्या हिशोबात पहिली किंमत होती असतात. आणि कधी नाही तर निदान आमच्या इकडे पण आमची आत्ते वगैरे पूर्वी आम्ही लहान असताना कधी एकदा येता असा वाटायचा, कारण माहेर वासनीचं एखादं कोंबडं ठेवलेलं असायचो, एखादी राखण ठेवली असायची. हे काका आत्ते वगैरे जेव्हा मुंबईसून यायचे मामा वगैरे, तेव्हा ती कोंबडी नावान ठेवलेली असायची, ह्या येणार ह्या कापायचा, ता इल्यावर ता कापायचा. आणि कधीतरी मटण भेटायचा महिन्या दोन महिन्यां कधीतरी एकदा, आणि त्या खूप सुंदर वाटायचा. त्याचं काढो खाणा वगैरे ही खूप एक वेगळ्या प्रकारची एक थ्रिल होता. आणि आता काय सगळाच गेला. आता जेव्हा मटण वाटला की कोणाकडे तरी पैसे द्यायचे दोनशे रुपये, आपलं घर रस्त्यावर असल्यामुळे येणारो माणूस लगेच आपल्या हातात आणून देतात आणि तेव्हा खायचा. त्यामुळे आता तेवढा त्याचं काय वाटत नाही. परंतु त्या त्या काळानुसार तो जो प्रथा होतो तो बरोबर होतो. काळानुरूप थोडंफार बदल केलो तर आपली प्रथा परंपरा संस्कृती जी आहे ती प्रत्येकाने जपाकच हवी, तर ती पुढच्या पिढीक समजणार. चला, पाऊस काय कमी होण्याचं नाव काढत नाही, थोडा वेळ बघतोय, नाही तर आपली छत्री घेऊन जायचा. आमची आई इली पावसातनं भिजत कपडे धुवून, आणि हे आमचे आशा सेवकत. ओ रेनकोट कोणाचा वाचलास नक्की? मुंबई पोलिसांचा होतो, ढापलात. <laughs> होय होय काय. चला आई जाऊ मी, पाऊस काय जाणार नाही एवढं काय नाही.
नाही.
हा बाय खाया शाळेत आहे ना, सुगा घेऊन येत.
बाय. हो. हा. कुठून नाही.
कस्तुरी तकडे जा ना,
हो, येते म्हणाली.
नाही येत. चला पाऊस काय कमी होत नाही पण थोडंफार झालो हा. चला मी जाते मामाकडे. या आमच्या गल्लीत ना सरळ गेलात की मामाचा घर पाहिला. पावसामुळे सगळीकडे चिखल झालो हा. समोर दिसताय मामाचा घर. तसे पाहुणे जवळ जवळ होय, बरा पडता. घरात ना धूर येतात चुलीचो, म्हणजे वड्याचा काम बहुतेक चालू हा.
पावसान धुमशान घातले ना, तुळशीक लावू दाखवली वाडीकडे, वरती छत्री धरले ना. इकडे मामी मेणबत्ती पेटून वाडियो काढता दिसता तरी. अरे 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 गेली गेली. मामाचं लोक खालच्या घराकडे वाडी दाखवूक. लाईट काय अजून येत नाही. इकडे जेवण करांका बोलावता. कावळ्यासाठी ठेवलेली वाडी. कावळे काय आता गावात रवले नाही, पण बुलबुल शंभर इले आहेत. लगेच टाकल्यानी सपून वाडीवर काय ठेवले नाही. अरे अरे तू शाळेतल्या पोरग्यांका आणणार होतं ना खयत? अरे घराकडे रवलेल्या पोरांका नाही बोलावलं?
बोलव ना आधी म्हटलं ह्या
जा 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 तू बोलाव फिर जा.
बोला.
गावात याक पोरग्या कोण ठेवू नको. अरे जेवण करील गो माझी जेवण करीन काय?
ठीक आहे नाही हा काय येता घराकडे चंद्राकडे.
कोणाक आणू गेलो तो आता? पोरांका बोलाव पुन्हा गेलो. माई तुझी गाडी लेट कशी झाली आज?
तारांदेव
तकडे जेवण करू गेलं, त्यांचा वाटाप खायना काढून आणल्यानी.
तळ्यावर ना. अरे गेली नी लाईट.
लाईट आकडे येईल, याचा पण ताच झाला.
आमचा पण तास झाला. गेलो ह्यो निमेच्या गावी पोचलो नसा आणि लाईट येईल. हा?
मग तुम त्या मिराजेंच्याच घरातून आणलेली.
हो, ह्याच्या जरा पाणी.
हा
मग काय लयच वर इली.
जोर इलो आज. काम काम नाही म्हणून काय वाटत नाही. भाग्याचा जरा करू काय होतो.
अगोदरच पळाले ना, आता गेला असतो.
काय हो, मी मेकअप कधी केले नाही.
मेकअप करू तुझो.
मी माका वाटत नाही मी लग्नात तरी केले की नाही तो. हो,
लगीन कधी वाटत?
नाही तर माका वाटत नाही मी बुवा लग्नात तरी काय पावडर लावलेले की काय.
अरे हे भिजलो, जेवण कर आणू गेलो तो. अरे खयत पोरा, तू भिजा नको कोकडी ये.
हा भिजलो रे.
अरे आणले सगळी गँग आपली बोलावून घेऊन इलो. हे ना शाळेत पोरा ठेवले नाही.
मी अरे खय वाटत का काय
हे कोण आहे ना सगळ्या पोरांका घेऊन इलो.
नंतर आणतोय म्हणून सांगा नाही बाईंका.
आता तकडे
ते नंतर आणतो म्हणून सांगले की जागा नको तुला व्यवस्थित आता गाव काय ना या तुझ्या फक्त आधी घेऊन येलोय मी.
अँटनी का खालती बाबुआ. नाही येत आता जाऊ.
पाऊस लागल्यावर पळाली.
तर जेवण कर सगळे इले, उजून वगैरे झाले, जेवणच होऊचा बाकी आहे.
भिजलं ना बाबा.
आणि जेवणाक याकडे काळोखात खेळतात.
बाबा
ही ही कल खवळे गणपतीक जाऊन इली. काय आणलास की आमका?
काय आणणार ते माती पडली. हय तो फक्त एकदा बोलाक सांगा.
कोण?
तो कोल्हापूरचो होतो तो त्यांचा काय सांगलंय, नाव सांगायचं आपला आणि गाव सांगायचो आणि तिथून मी गणपती खवळा गणपती बघायला आली म्हणून सांगायचं.
हा हा हा,
त्यांना आता तुझ्या देव सांगतो सांग.
मग तू सांगायचा.
पण नाही आमका लेडीज म्हणून नाही विचारलं.
<laughs>
मी मागून खूप विचार त्यांना पहिला होता म्हणून मी त्याका सांगा सांगायचं नाही. त्यांचा वाटाने नाही मला ते
पावसानं सकाळपासूनच धुमशान घालूचा ठरवले. नशीब काय काम नाही म्हणून काय नाही, घरातच जाऊ म्हणून. पाऊस हळूहळू पुन्हा पुन्हा वाढताच. हा.
ठीक आहे गेलो.
या पाटलादार मामाचा बाबू इलो. बाबू जेवताना तुमका दाखवते बाबू किती जेवता तो. बाबू किती जेवणारस तू?
माहित नाही.
तरी पण शाकाहारी असला तर जरा कमी जेवतो होय की नाही? आणि चिकन असला तर? <laughs>
काय गमत नाही. तू आतमध्ये जा.
त्यांका पत्ता.
आमची जेवण करीन झोपलेली, आयन उठून आणले ना. बाळ झोपलेली तू ये. तरी अकडे अक्की मराठी शाळा बसली या.
हॅलो,
भात घे.
ती पण ये. ए बाबा काका, ती पण शिक्षक आहे.
यो गौरव आहे, याचा लगीन पुढच्या महिन्यात. ए होय ना सम्या, गौऱ्याचा लगीन ना?
आपली आहेत.
हो, सगळी पोरगी बसली तिकडे. इकडे जेवण कर सगळे.
जुनी भाषा आहे ना, मग
चला मी बसते आता.
ज्यांचं झालंय ते गेले. झालं.
काय ते लाईटिंग गोळच घातलंय बाबा. सगळं पापड इकडे घातलं. जेवा गो जेवा, सुरुवात करा. तुमचं पाणी देते हा. अरुण बाबू काय राहू देते आणि बरं.
बाबू कडे आईस्क्रीम शेवटचा उचललाय बापसाच्या ताटावरचा. होय ना?
असं पण
माझा सपला भाऊ, माका दे.
रेंज तयार लाईट.
राहा अण्णा, उभे राहा. राजू.
हे काय मम्मी छत्तीस साडे
उभे.
अरे ते.
ठीक आहे.
होय का आता?
काय नाही.
बा- बाबू पण आमचो गेलो शाळेत.
हम्म.
होय, कसं?
पोरांबरोबर गेलो निदान.
पाया पडाक राहिलो नाही तो.
पाया पडत राहा बरोबर.
मग.
हा हो.
अरे खाला नको, खाला नको रे बाबा.
नाही, आमका ह्यात कोण तर नाही जमत. आमच्या नाविलाजात ते सगळं
गुरुजी रे.
हो हो.
हा.
फोटो येऊ दे आपला छान छान. अशी उभी होती काय आमची नंदुली कोणती?
तू लाव टीटी.
मला टिकी नाही लावली तू. बस खाली, गोटी देते, गोटी देते, बस. नाही नाही, पप्पा उभी राहा, उभी राहा धर.
असं अशीच राहा, अशीच राहा,
आहे तुला नारळ द्यावा, शाळेत जातास ना.
अशीच राहा. हा, मस्त मस्त, शाबास शाबास.
वा, माझे पाय जुळत नाहीत म्हणून.
रुक्मिणी या.
हा, माझे पाय जुळत नाहीत ना अशा.
हम्म, थांब, घे आता ह्याच्यात घे.
हा, ठेवू काढून.
हा, फडक्यात घे, ठेव फडक्यात. नंतर घे रे.
जाऊया.
हा, होय होय, खय नाही जायचं आधी.
चौकात देऊ.
हा, तू ये जा, जेवण बिवून ये जा.
चांगला एक एक लागतो. झेपत नाही हा? सरळ धर हातात, दोन हातात धरायचा.
हा, झेपत.
त्यांका वाडा आहे ते सगळ्यांना. तुम्ही आता सगळी एकदमच बसा सगळी. नंतर आहे आहे घेऊन जाऊ. हा.
थोडं वेळ थांबान बघितला, पाऊस काही जायत नाही. शेवटी आम्ही चालला, होय की नाही बाबू? आता आम्ही खंय जाणार? आम्ही खंय जाणार आता? घयाक जाणार. चला टाटा बाय.
घरात जाऊन झोपणार.
घराक जाणार नाही, झोपणार मस्त आहे की.
झोपणार.
होय ना भाऊ? कामरून घेऊन काय सांग, कामरून घेऊन झोपणार. काय करणार?
थंडी लागता.
हा, कामरून घेऊन झोपणार आम्ही आता. आता आम्ही जागी नाही राहणार.
पोटाचा काम झालं.
जेवचा पण बरोबर. बाबू काय काय खाल्लं? आईस्क्रीम खाल्लं काय? किती?
आईस्क्रीम पहिली.
दोन आईस्क्रीम खाल्ले बाबून. आणि पेढे
मामा.
मम्मम खाल्लं. वा, जाऊया घरात. टाटा कर सगळ्यांका.
मा पाहू शकतो.
पाऊस लागतो आधी, टाटा कर सगळ्यांका. टाटा, चला बाय बाय.